Nitish Kumar पुन्हा बिहारचे मुख्यमंत्री.
मैं Nitish Kumar सत्यनिष्ठा से
नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ.
और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
पाच वर्षात नितीश कुमारांचा तिसरा शपथविधी. लालू प्रसाद यादवांच्या आरजेडीशी काडीमोड घेत Nitish Kumar पुन्हा एकदा एनडीएमध्ये सामील झालेत. नितीश कुमारांनी भाजपसोबत सत्ता स्थापन करत नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पाच वर्षात नितीश कुमारांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. दुपारी बारा वाजता नितीश कुमारांनी राजीनामा दिला आणि संध्याकाळी पाच वाजता Nitish Kumar पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री बनले.
मैं बिहार राज्य के मुख्यमंत्री के रूप में।
त्यांच्यासोबत भाजपच्या सम्राट चौधरी आणि विजय कुमार सिन्हा यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. Nitish Kumar यांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिलाय बघूयात. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जनता दलातून विभक्त होत त्यांनी समता पार्टीची स्थापना केली. दोन हजार तेरा मध्ये भाजपसोबतची युती तोडली. दोन हजार पंधरा मध्ये आरजेडी आणि काँग्रेससोबत आघाडी केली. दोन हजार सतरा मध्ये आरजेडी सोबत धोका केला, पुन्हा भाजपसोबत युती केली. दोन हजार बावीस मध्ये भाजपसोबतचं नातं पुन्हा तोडलं. दोन हजार चोवीस मध्ये आरजेडीला रामराम ठोकला, भाजपसोबत पुन्हा युती केली आणि पुन्हा मुख्यमंत्री बनले. या शपथविधीमुळे आरजेडी आणि काँग्रेसनं नितीश कुमारांवर जोरदार टीका केली आहे, तर शिवसेना ठाकरे गटानंही नितीश कुमारांना चांगलंच सुनावलंय.
Nitish Kumar यांचा हा खेळ नेहमी चालू असतो. त्यांचं मानसिक स्वास्थ्य ठीक नाही. आते जाते रहते. अभी अयोध्या में राम है तो बिहार में पलटू राम है.
नितीश कुमारांनी आरजेडीची साथ सोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासनं कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. इतकंच काय तर लालू प्रसाद यादव किंवा माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांच्या कार्यशैलीवरही कोणतीही टीका केली नाही. त्यामुळे नेमकं नितीश कुमारांनी आरजेडीची साथ का सोडली यावर चर्चा सुरू झाली आहे. अर्थात नितीश कुमारांच्या एनडीएत येण्यामुळे भाजपचं लोकसभेच्या दृष्टीनं बळ वाढलंय हे नक्की. त्याचवेळी इंडिया आघाडीसाठी हा मोठा धक्का आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.